Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता सकाळचे साधारण 7 वाजलेले आहे. हे बघा, करीना देखील उठली आहे, तिचा चालला आहे मोबाईलवर टाईमपास. आणि आम्हाला 10-11 वाजतील प्रतीकच्या घरी जायला. तर आत्ता आम्ही पुणे क्रॉस करत आहोत आणि रेनी सीझनमध्ये जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो, रस्त्याच्या आजूबाजू हिरवी झाडे दिसतात, जे की बघायला खूप छान वाटतात. खूप निसर्गरम्य असं वातावरण असतं. आणि बरेच वर्ष आम्ही नाशिकला राहत असताना पावसाळ्यामध्ये एकदा आम्ही सप्तशृंगी देवीला नक्की जायचो दर्शन घ्यायला. आणि वाजले आणि आम्ही आता अंधेरीला पोहोचल्यात जमा आहे. जरा वेळामध्ये आम्ही उतरू आणि साधारण आम्हाला 20 एक मिनटं लागतील प्रतीकच्या घरी जायला. त्याला काही कल्पना नाही आहे की आम्ही येतोय, तर त्याच्यासाठी सरप्राईज असणार आहे. बघू आपण त्याचं रिॲक्शन. ओके करीना, कसं वाटलं तुला ह्या गाडीने ट्रॅव्हल करून <laughs> फर्स्ट टाइम? खरं सांगायचं, छान वाटलं ना?
हो, बस झोपताना माझी पाठ दुखली.
अगं मग तुला हॅबिट नाही ना, एकदा 2-4 वेळेस केलं की सवय होऊन जाईल. ओके.
नाही करणार मी 2-4 वेळेस.
आणि आम्ही गाडीतून उतरून आता ऑटोमध्ये बसलेलो आहोत. एका 15-20 मिनिटामध्ये आम्ही प्रतीकच्या घरी पोहोचणार आहोत. आणि आम्ही प्रतीकच्या सोसायटीमध्ये पोहोचलेलो आहोत. I hope की प्रतीक आम्हाला घरामध्ये भेटेल. आणि आमचे बरेच खतरनाक लोक आहे, त्याच्यामुळे करीना म्हणते मम्मा आम्हाला घेऊ नको.
एक्साइटमेंट बघा या बाईच्या चेहऱ्यावर, एक्साइटमेंट बघा, मुलाला भेटते तर.
खूप दिवस नाही झाले प्रतीकला भेटून, तरी सुद्धा नाही का आई शेवटी आई असते. मला असं झालंय, मी मला बघितलं बघितलं म्हणेल मम्मा, काय माहिती आवडतं का नाही आवडत, असं सरप्राईज देणं त्याला.
अरे मी एक्सपेक्ट नव्हतं केलं ना, याच्यात बघितलं तुम्ही दोघं आले असं.
नाही, मध्ये काढ.
चप्पलमध्ये काढायची का? ए कॅश दे 115, सुट्टे नाही ऑटोवाल्याकडे, त्याला कॅश पाहिजे 115.
कॅश नाही.
झोपेतून उठलेलं का वाटतंय?
खाली उभा आहे ऑटोवाला.
हो.
हे मांजरचे बसायचे हे आहे का?
हा, झोपायचंय.
मग <laughs> अरे तुझे हेअर किती.
हाय गाईज, मी आज हा म्हणजे मम्मीने मला सकाळी सकाळी सरप्राईज दिले माझ्या घरी येऊन.
मी आज काय <laughs> खुश झाला का तू? करा करा.
हो मग.
आणि छान नीट क्लीन आहे याचं घर मस्तपैकी. पाऊस खूप पडला मुंबईमध्ये ना?
काल तर खतरनाक एकदम नॉन स्टॉप जोरात पाऊस चालू होता.
हा ना,
ते अंधेरीत तर पूर्ण पाणी भरून गेलं ईस्ट मध्ये.
तोंडावान. हा का?
अबे ईश्वरूनच आलो.
म्याव, मांजरला मांजर भेटली.
मी त्याला आदर्श नगरच्या जागी आझाद नगर सांगितलं.
म्याव म्याव. बुका आहे का हे? बरी का तुझी तब्येत? सर्दी खोकला?
झोपलाय.
हॅलो हॅलो.
कोण आहे?
असं.
अरे आम्ही आधी कसा प्लॅन झालेला होता, 25ला आम्ही इथे येणार होतो आणि मग 2-3 दिवस इथे करीना मॅडमची शॉपिंग करून आम्ही 28ला पुण्याला जाणार होतो, कारण हिचं कॉलेज 29 जुलैपासून आहे.
हा.
परंतु आता हिच्या घराचं ॲग्रीमेंट तिचे ओनर बोलले की तुम्ही 25ला या पुण्याला. तर मग आता पप्पा नव्हते, मग आम्ही विचार केला की चला हे 2-3 दिवस आपण बघू आता काय शॉपिंग करायची. ऑलरेडी दीपकने इथे पोहे बनवले होते नाश्त्याला. तो ये तुम्हारे हिस्से के है क्या दीपक, जो मैं खाने वाली?
नहीं, बचे हुए बचे।
तुमने खा लिया है?
वो निखिल भैया भी थे, निखिल भैया भी नहीं खाए, चले गए।
निखिल कौन?
वो थाने से थे।
अच्छा. आणि इथे मी चहा ठेवला आहे आणि आता इथे आलं देतोय दीपक मला चहा टाकायला. आणि ह्या प्रतीकला काहीच काम करावंसं वाटत नाही, काहीच काम करत नाही.
नाही, पैसे देतो ना मी.
आलं पाहिजे ना थोडंफार.
बघ, आम्ही हे नाही हो, खतरनाक चाकू मागवले.
बापरे, एवढे का बरं?
फ्रूट ठेवलं की डायरेक्ट कटून जातो.
बापरे, एवढे खतरनाक चाकू का मागवले पण? चल, ठेवलं तर सिस्टमॅटिक आहे जरा. Good good good. आणि माझी आंघोळ वगैरे करून झाली. आल्या आल्या मी पहिले आंघोळ केली. आता ट्रॅव्हल केल्यानंतर नाही का बरं वाटत नाही. गेल्या गेल्या पहिले आंघोळ. आता करीना आंघोळीला गेली आहे, तर मी आता इथे ब्रेकफास्ट करते पोहे. म्हटलं तिची आंघोळ होईपर्यंत माझा ब्रेकफास्ट करून घेते आणि मग नंतर तयारी करेल, कारण की आम्हाला दोघींना बाहेर जायचं आहे त्यासाठी. तिरुपती लाडू प्रसाद.
कोण गेलो तिकडे?
पप्पांचे एक इंजिनियर गेले होते.
Thanks.
आणि इथे चिमणी फिट करण्यासाठी लोक आलेले, चिमणी लावताय. इथपर्यंत खारीचा भुगा होऊ नये म्हणून एका चांगल्या डब्यात खारी पॅक करून आणली मी प्रतीकला सिन्नरची.
वगैरह और कुछ भी नहीं ना?
नाश्ता केल्यानंतर मी इथे अशी थोडीशी माझी तयारी केलेली आहे, मेकअप केला आहे आणि मी हे करीनाचं H&Mचं टॉप घातलेलं आहे. आता करीना तयारी करते.
येऊन एवढा उदास होतो. मला वाटलं काहीतरी झालंय त्या लाईफमध्ये.
आणि इथे आपल्या मॅडम छान अशा तयार झाल्या, क्यूट क्यूट मस्त दिसतात. जसं ही मला ताई बोलली ना, तसं मी पण माझ्या ताई आई ना आव काव करते. हा आमचा हिरो बघा. बाई ग, परत खूप बारीक झाला ग. फ्लँकीच देतोय का बाया व्ह्युअर्सला?
येस.
अरे आया मावशा आहे तुझ्या.
त्यांना पण.
<laughs> पागल. यांच्या कॉरिडॉरमध्ये मिरर आहे, हे बघा.
असं मिरर घे.
हो रे, ही करीना तुझ्यापेक्षा खूप गोरी दिसते रे. आता आपण खाली आहे ना तुमच्या बिल्डिंगच्या इथे, तिघांचे फोटो काढू. केस बघा या पोराचे कस काय <laughs> बलट. देखो ये हमरा लडका देखो. मागच्या वेळेस भैया आला ना, अरे तू तर होती ना, मी सांगितलं प्रतीकला हेअर कट. खूप सगळ्या आंटी बोलल्या, नाही नाही, छान दिसतं सोनाली, नको कट करायला लावू. आणि अजून जास्त वाढवले. दिसतं छान आहे, पण आपण कसं लहानपणी मुलांना सिस्टमॅटिक हेअर कट वगैरे, प्रशांतजी त्या बाबतीत खूप पर्टिक्युलर होते. इवन करीनाचे आम्ही 10वीपर्यंत का केस कापले नव्हते.
आठवीपर्यंत.
8वीपर्यंत तर केसच कापले नव्हते, इतके लांब लांब छान केस होते. आणि हवा बघा, मुंबईमध्ये अशी हवा ती सुद्धा छान वाटते, मस्त फील होते. आणि आम्ही असं छान तयार होऊन निघालो. आता प्रतीक गाडी काढतोय. कुठे चाललो आपण?
दादर मार्केट.
दादर मार्केटला चाललो तर आहोत, परंतु पाऊस पडतोय. अशा पद्धतीने नाश्ता वगैरे करून आम्ही आता निघत आहोत. हो ना करीना?
हो.
अरे चल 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 हे पागल गाडी किधर से लाया है? आज गाईस गाईस हम लोग मी किती महिन्यांपासून वेट करतोय की मी कोस्टल रोडनी जाईल. आज फर्स्ट टाइम मला चान्स भेटला कोस्टल रोडनी जायचा.
कोस्टल रोड घे की. एक ग्लास वरती करा. Oh my God, my hair, oh my God.
We are at Mumbai coastal road, तुम्ही ऐकलंच असेल. आणि आता आम्ही कोस्टल रोडच्या टनलमध्ये गाडी आमची जात आहे. And this is an under water tunnel, म्हणजे आता गाडी अंडर वॉटर जाते, <clears throat> obviously with in concrete walls. आता आपण अंडर वॉटर जात आहोत आणि हा जो टनल आहे हा अंडर वॉटर बनला आहे आणि हा डायरेक्ट मरीन ड्राईव्हला नरिमन पॉईंटकडे निघतो.
हे किती म्हणजे असं याचं काम आहे ना, जर सुईसारखं जरी होल पडलं.
मग This is a infrastructural achievement in India. आता आम्ही directly you will see we are coming out of the tunnel at Marine Drive.
वाव, सिरियसली, म्हणजे असं कुठेतरी खरंच खूप प्राऊड फील होत आहे की आपलं इंडिया इतकं पुढे गेलं आहे कितीतरी गोष्टींमध्येच. त्यातली ही एक गोष्ट की समुद्रामधून काढलेला हा रस्ता, नाही का?
This is Marine Drive, guys. Hi guys, we are at Colaba Causeway. It is a very famous shopping street in India. बाहेरून पण खूप लोक फॉरेनर्स येतात, तर ते इथे शॉपिंग वगैरे करतात.
समोरच दिसतंय.
खूप काही इंटरेस्टिंग गोष्टी भेटतात इथे आणि बार्गेनिंग पण जर तुम्हाला येत असेल तर it's a good spot to shop. म्हणजे सस्ते में अच्छा चीज, टाइमपास स्टफ.
आणि शॉपिंग करायची आहे या मॅडमसाठी. काय काय घ्यायचंय आता मॅडम सांगणार आहे आम्हाला.
इयरिंग वियरिंग कुछ ऑर्नामेंट लेना है मॅडम?
हा, देख, पाहू ना आपण.
ह्याच्याकडेच भेटतात चांगले, बाकी पुढचे ठीकठाक आहे.
कुठलं कुठं? याच्याकडं का ना?
याच्याकडे.
अरे, मला हे छान वाटतंय.
घे, याच्याकडे पण छान आहे.
बघ, हे पण छान आहे ना.
हे छान आहे व्हाईट वाले.
ट्रेडिशनल वर घालायला खूप छान दिसतील करीना हे. हा हा, जे बघतोय ते.
चॉईस अच्छा ही है.
मी घातले, मी घातले.
Thank you मामा.
हे का?
हा, खूप छान आहे. घे घे, ते घे. तुला केवढ्याला विचार.
150.
कितने का?
क्या भाई?
बघ ना मग.
300 आएगा मैडम, एक ही प्राइस.
प्राइस क्या है?
300.
लाइन पर।
300 शॉर्टची प्राईज आहे. ए, तुझ्याकडे ते आहे का ग डंगरी? तुझं तुझं तू घालत नाही आता ना? आम्ही आज शॉपिंगसाठी Colaba causeway ला आलेलो आहोत आणि स्ट्रीट शॉपिंगसाठी मुंबई हे बेस्ट प्लेस आहे असं मी म्हणेन. मुंबईला अशी अनेक ठिकाणी आहे, जसं की दादर मार्केट झालं, क्रॉफर्ड मार्केट झालं, Colaba causeway झालं किंवा मग लिंकिंग रोड झालं. या ठिकाणांवरती कमी किमतीमध्ये छान छान वस्तू भेटतात. मग ते कपडे असेल, ज्वेलरी असेल, घरातले शोपीस असेल किंवा इतर आपल्याला घरामध्ये लागणाऱ्या अनेक अशा वस्तू या मार्केटमध्ये खूप कमी दरामध्ये मिळतात आणि छान असतात. आणि आपण कमी किंमत देऊन घेतलेल्या वस्तूंपासून इतकी जास्त एक्सपेक्टेशन पण नाही ठेवू शकत. परंतु हो, मला हे मार्केट बेस्ट वाटतं. जर तुम्हाला स्ट्रीट शॉपिंग करायची असेल तर मुंबई हे बेस्ट प्लेस आहे. तिथे तुम्हाला सध्या जी फॅशन चालू आहे त्या फॅशनशी रिलेटेड सगळ्या वस्तू, A to Z वस्तू, मग ते तुमच्याशी रिलेटेड असेल, तुमच्या घराशी रिलेटेड असेल, ते मिळून जातील. हे बघा, हे सुद्धा किती छान शोपीस इथे मला दिसले. परंतु आज आम्ही करीनाची शॉपिंग करण्यासाठी आलो होतो, तरी पण असं काही नाही, मी आणि प्रतीकने देखील एक दोन वस्तू आमच्यासाठी घेतलेल्या आहेत, त्याही मी तुम्हाला दाखवेलच नंतर.
क्या प्रॉब्लम है? नीचे बेल बॉटम स्ट्रेट पण छान दिसते. स्ट्रेट है क्या तेरे पास? नहीं है ना, तो ये शेड. अरे, मुझे मैकडी की स्मेल आ रही है. अरे ओ.
ए, मध्ये बघ काय भारी दुकान.
हाँ, बैग्स वैग्स अगर तुम लोग को देखना है तो.
टॉप्स.
तू वस्तू बघत नाही करे.
आता ऐक, त्याला सांग मला वस्तू काय पाहिजे, तो पुढे पुढे पळतं नुसतं ते.
कौन लूज पहनोगे ऐसे नॉर्मल?
छान.
पाहिजे का तुला? तुला आवडला का?
हाँ,
कलर भी है.
200 में दोगे तो ले लूंगी, दो ले लूंगी.
बार्गेनिंग नहीं करेंगे.
200 में दोगे तो दो ले लूंगी, कह रही हूँ, 400 में दो ले लूंगी.
अरे, तू जा, केसांमुळे बसणार नाही. घ्यायची तर घेऊन घे.
ये किती का?
तिला लूजच आवडता ना.
मला लूज एक मोठा पाहिजे, वाईट मोठा.
घे ना मग.
वो दे रहे क्या?
पॅन्टचं शॉप आहे. करीनाला शॉपिंग करताना बघून प्रतीकचाही मूड झाला, नाही तर तो नॉन ब्रँडेड कपडे वापरत नाही. 650. तीवर जास्त प्राईस सांगताय ना.
खूप जास्त
कम होगा कि उसमें? हाँ, बस कम होगा कि नहीं प्राइस? 50 रुपये दिले.
असं डार्क मध्ये पाहिजे.
मामा, हे घे तुला.
<laughs> पागल.
ये तो पहना है ना.
तो अलग अलग है और ये फुल स्लीव है, वो स्लीवलेस है.
काय?
व्हाईट मध्ये पाहिजे मला मेन.
क्या प्राइस है भैया? देंगे कितने में? आणि अशा मार्केटमध्ये आपण दोन चार वस्तू घेण्यासाठी जरी आलो, त्या दोन चारच्या 10-14 कधी होतील सांगता येत नाही. करीना आणि प्रतीक बघताय वस्तू, मी पेमेंट करायचं काम करते आणि त्यांना सजेशनही देते काय छान आहे, काय नाही आहे. थकली पण मी, कारण बरंच चाललो. करीना आणि प्रतीकने सारख्या सारख्या पॅन्ट घेताय त्या. बघू करीना, दाखव तुझी. कार्गो ना, पॅराशूट पॅन्ट घेताय दोघं.
पॅराशूट.
त्यांनी काय एकीचे 900 सांगितले. बघू आता किती कमी करतात ते. आता काय बघताय?
जीन्स.
जीन्स पाहिजे.
जीन्स. केव्हाचे जीन्सच बघताय.
दोनच जीन्स.
आणि Colaba मार्केटमध्ये बरीच सगळी शॉपिंग केल्यानंतर आम्ही आता कोलाबातून निघतोय.